रवींद्र भवन साखळी इथं आयोजित कला सृजनोत्सव दोन हजार पंचवीस चा शुभारंभ मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते झाला एकेकाळी छोट्या सांस्कृतिक उपक्रमांच्या स्वरूपात सुरू झालेल्या सरकारी कर्मचारी सांस्कृतिक मंचाच्या उपक्रमानं आज राज्यव्यापी रूप धारण केलंय दरवर्षी जवळपास बाराशे शासकीय कर्मचारी कला साधनेतनं सहभागी होत आहेत सर्जनशील आणि समाधानी कर्मचारी वर्ग अधिक कार्यक्षम आणि लोकाभिमुख प्रशासन घडवतो असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलंय आयच्या ह्या दोन दिसांच्या सांस्कृतिक आमचे आमच्या मधी असत डायरेक्टर ऑफ आर्ट एंड कल्चर विवेक नाईक स्वाती दळवी तुमच्या प्रेझिडेंट वस्त व्यासपीठाचे आशिले बाकीचे मेस्त आणि हंगासर जमिल्ल्या म्हणजे सगळ्या सरकारी कर्मचारी भाव आणि एक गजल सगळ्यात पहिल्यात पहिली हा सरकारी कर्मचारी सांस्कृतिक विभाग पदाधिकाऱ्यांच्या त्यांच्या बॉडीचे खूप खूप अभिनंदन करतात नेटान तुम्ही त्यांच्या खाती ताळ वाजवच अभिनंदन इतक्याच खातीर आम्ही जे म्हणटा की जीवनात खरी थोडोसो विरंगुळो जाय जीवनात इतक्याच खातीर विरंगुळो जाय कारण आमच्या जा रुटीन जिवनांतल्यान भायर वचून आमकां थोडेशे पळोवपाची गरज असा आम्ही जर रुटीन तितुरूच उरले जाल्यार बरेचशे फावटी आमकां वेगवेगळीं दुयेंतां ती लागून जावपाक लागलेली असा आणि हे सगळे असताना वर्सांतल्यान एखादी जर अशा पद्धतीची एक्टिविटी केली जाल्यार वीच इज ॲप्रिसिएटेड विदाऊट आम्ही म्हणतात तसे आमच्या कामाचेर कांयच फरक घालिनास तर हावे कित्याक सांगता कारण हा आताच तुमच्या बिंध्यावस्ताक विचारतालो की तुम्ही किती एक्टिविटी करता ते दोन हजार अठरातल्यानं सुरवात केल्या आणि दोन हजार आतां आतापर्यंत दर वेगवेगळ्यो एक्टिविटी वेगवेगळे वेगवेगळेकडे करता इव्हन द स्पोर्ट्स एक्टिविटी कल्चरल एक्टिविटी आणि अनू तर म्हणून आम्ही मिस्टर अँड मिसीस एक्टिविटी इंट्रोड्यूस केल्या हा म्हटलं लोकांक कळटले कितले मिस्टर अँड मिसीस आता गरमेंटात त्याचा सरकारी कामाचेर कितलो परिणाम जाता तोय कळटलो बट एनी हाव जो अपार्ट हे सांगता असताना दोन गजाली जो तुमच्या फायद्याच्यो आसा हातुतल्यान थोडेशे जाका आमी मायंड रिलेक्सेशन फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि वेगळे करपाची जे योजन आसा म्हणजे त्या निमित्तात आपल्या मदीं आसलेले सुप्त गुण हे जाल्यार आमी परफॉर्म रुटीन लायफांतल्यान ते करिना म्हणजे कॉलेज लायफाच्या उपरांत बरेचशे फावटी ज्यो कल्चरल ऍक्टिव्हिटी स्पोर्ट्स एक्टिविटी हे करपाच्यो सगळ्यो बंद आनी त्यो खरंच चालू उरपा म्हणजे टील अवर रिटायरमेंट साठ वर्सां जायसर आम्ही ज्या कामात जर कामात असताना सुद्धा अशा पद्धतीचं एक्टिविटी करपाक जाता आणि त्या तुमी तुम्ही प्रॅक्टीस हे तें सगळे करून ते हो परफॉर्म करता तरी फर्स्ट सेकंड थर्ड येतले डॅट इज सेकेंड्री बट पार्टिसिपेट जावप इज मोर इंपॉर्टंट आणि पार्टिसिपेट जाता असताना आम्ही जे म्हणटा हितूंतल्यान दोन गजाली जातल्यो हांवें जे म्हटलो की वीच इज द मेंटल पीस आणि सेकंड एन आमच्या सगळ्यांच्या मदीं एकी जी आहात पण न्ही बरेचशे फावटी ऑफिसांना ना एकमेकांकडून झगड उरतात बरेपणे हे खूप कमी आसता कल्चरल ॲक्टिव्हिटीच्या निमित्तात तरी आमच्या प्रत्येकाकडे एका निमित्तान बरेपण जातले आणि ते बरेपण आमकां सरकारी काम करता आसतना था त्याचा फायदो जातलो हा माझं इंटरेस्ट इतकोच पळयतां की सरकारी काम स्पीडीन फुडे वसपांती तुमच्यामधले बरेपण माझ्या चड म्हत्वाचें असा आणि ते बरेपण अशा पद्धतीच्या कल्चरल एकटिव्हिटीतल्या येवपाक शकता कडेन मागता हा तुमचं चढ वेळ घेवचो ना पण दोन दिवस चलपी या ॲक्टिव्हिटीक या साखळेतल्या रवींद्र भवनान रवींद्र भवनचा अध्यक्ष बी हा तुमचे स्वागतही करता सगळ्या जणांना अभिनंदन करता वेगवेगळ्या जणांना ट्रॉफी मेळटल्यो ओके बट हाजो खूप बरो पार्ट जो असा तुम्ही जसं म्हटलो तसं आमकां मेंटल पीस वीच इज मोस्ट इम्पोर्टंट ती जातली आणि वेगवेगळ्यो एकटिव्हिटी सगळ्या जाणांक दाखोवपाची संद या निमित्त मेळटली आणि इन लाँग रन आम्ही एकीकडे येल्या आमकां आम्ही जे म्हणटा की आमकां वेगवेगळ्या कितें चल्लां वेगवेगळ्यांचं ओळखी वाडटल्यो वेगवेगळ्याच्या डिपार्टमेंटांत किती चाललं आणि तीच स्पिरीट घेऊन आम्ही सरकारी काम आणि खूप मोठ्या प्रमाणात फुडें व्हरूंक शकता शेवटी आम्ही सगळे जाण सरकारी नोकर असा सरकारी सेवक असा हे लक्षांत घ्या इन्क्ल्युडींग मी हा त्या सांगता नॉट एज अ मुख्यमंत्री बट इट इज अ मुख्य सेवक आमच्या सगळ्यांचें काम सगळ्यात पहिल्यात पयलीं लोकांची सेवा करप व जर आमच्या तकलेत फिट असत जर कोणच आपले काम हे खसरूच विसरू शकना हा त्या खात म्हणतात की हा कंटिन्युअसली काम करता असताना सकाळी जेव्हा नवांक काम सुरू करता आणि रातचे म्हणजे साडे अकरा बारांक काम सोपता ते मूळ उद्देश हा या खुर्चेवर बसला कियाक हा हो बसला लोकांचे काम करता खाती आणि जर हेतू आम्ही घेतलो म्हणजे आमच्या आठ वरांच्या कामात म्हणजे आम्ही जो प्रोडक्टिव्ह टायम जो पळय ऑफिस अवर्सांना लोकां खातीर लोक असा लोकांचे काम असा म्हणून आम्ही एक खुर्चेर आसा आणि ते काम करपा आमी जर प्रॉडक्टिव्ह टायम दिलो, आमी सतत म्हणटा आमच्या कंप्लीट आठ आठ पैकी स वरां सुद्धा जर आम्ही प्रोडक्टीव काम न्ही जाल्यार खूप मोठ्या प्रमाणात ते काम जावपाक शकता ऑल दो करपा खातीर माझा विरोध हो केसना उलत जाल्यार हांव म्हणटलो ह्या असल्या एक्टिविटी खातीर गव्हर्मेंट सदांच प्रोत्साहन देतले बट आपल्या टेबला वयली फायल ही जायना आणि आपल्याक दिल्लें काम हे आपल्या वयल्या बॉसान सांगलेले काम हे आपण मुद्दा म्हूण तें टाळचें न्ही आणि ते सगळे करून आपण जर एखादी चढ ॲक्टिव्हिटी केली आम्ही जर म्हणतात की शेवटी आम्ही लोकांबरोबर डील करता असताना लोकांबरोबर ट्रीट करता असताना आमचे सगळे काम करता असताना हॅपीनस इंडेक्स वाढत व गरजेचो असा आणि हॅपीनस इंडेक्स वगीच वाढव शकना म्हणजे हांवें सदांच म्हणतात ऑफिसात म्हण हे तू कियाक येयला रे हे म्हणत जर तो असोच पळटा बाबा कियाक येयला यो किती असले दी हा पळत व टोन ताज्याय भितर फरक पडटा तोय म्हणटा बाय मातशें काम करा म्हणून तुम्ही हे किंवा गेला म्हणून ती कोण ती बसल्या पण ने ती आणि शब्द किती तरी त्या विश्लेषण लावताना तो वता ते हा सांगना हा बुद्धाम सांगता म्हणपाक तुम्हाला बाबा म्हणपाक जाय भाई जाय म्हणपन तितकोच बरं असा भारन जो तो वेगळ्या टोनात सांगतो माझी सगळ्या जणांना रिक्वेस्ट असा हॅपीनेस इंडेक्स वाढवत तुम्ही सगळेजण मोठ्या प्रमाणात काम करतले तुमचोय हॅपिनस है इंडेक्स वाडयतले आणि गोयच्या लोकांचा हॅपिनस है इंडेक्स वाडयतले शेवटी तुमचेर डिपेंड आसा हे हा तुमच्या लागे मागता आणि परत एकदा सगळ्या जाणांक शुभेच्छा देव बरें करूं